हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्राची मोहिते स्वाभिमानी समाधानी. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत टिकून राहा, कारण की आता आपण आहोत प्लॅटफॉर्मला ऐरोलीच्या आणि आज आपण चाललो आहे नेरूळला. ठीक आहे, सो नेरूळला जातो आहे कारण की आज माझ्या बहिणीच्या सासऱ्यांची चौथी पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने त्यांनी इन्व्हाइट केले, आमंत्रण दिलेलं आहे. तर आपल्याला चाललो आहे. आता तिकीट तर आपण काढून घेतलेलंच आहे पद्धतशीर, कारण की एक मोठं हेच झालं होतं, कारण की मला तिकीट नाही काढलं तर मला धाकधुकीच वाटते. भले उशीर झाला जायला तरी चालेल, पण तिकीट भाई काढूनच जायला पाहिजे. Because एकदा कॉलेजमध्ये असताना ना मला TCने पकडलं होतं, बट आमचा कसा पास असायचा, बट त्या पासचे तेव्हाचे रूल्स रेग्युलेशन्स काही कळत नव्हते, कारण की फोटो नव्हता त्याच्यावरचा, फोटो हरवला होता. तर अर्धा फोटोवरती आणि अर्धा आपल्या पासवरती ना असा शिक्का असतो, ठीक आहे. तर तो शिक्का आणि तो ज्याला फोटोवरती तो शिक्का बसलेला होता, तर तो हरवला होता माझ्याकडून आणि मी नुसता पास फिरवत होते. तर म्हटलं बघूया कधी TCने पकडलं तर तेव्हा ती गोष्ट करता येईल. त्याच्यामुळे न विसरता एक STमध्ये बसताना आणि एक ट्रेनचा प्रवास करत असताना मला दोन्ही ठिकाणी मी तिकीट काढूनच जात असते. ठीक आहे, आता खालीच असतात, कारण की 5-5 काउंटर असतात खाली आणि दोन्ही पण स्कीम असतात, एक तर कॅशने आणि एक आपण स्कॅनरने किंवा Paytmने आपण करू शकतो. ठीक आहे, गुगल ह्याच्यामधून पण करू शकतो. त्याच्यामुळे एवढी काही गर्दी नसते म्हणा, 5-5 रांगा असतात आणि खाली असतात आणि 2-3 मशीन पण लावलेले आहेत, जेणेकरून ज्यांना हे नसेल तर स्मार्ट कार्डवरती देखील तुम्ही तुमचं तिकीट काढू शकता. तर चाललो आहे तिकडे पुण्यतिथीसाठी. टायमिंग होता 11-12च्या सुमारास, because Nirvi गेली होती शाळेत. आता निर्वी शाळेत गेली असल्या कारणाने कसं होईल, तिला आणलं, कारण की तिचे बाबा गेले होते वसईला, वसईला गेले होते, त्याच्यामुळे मला तिला आणावं जावं लागलं. 12 वाजता ती सुटली, येईपर्यंत 12:15 चालत येत होतो, कारण की 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती स्कूल आहे तिची. मग तिला घेऊन आले, मग तिला जेवण करायलाच लावलं, because आपण कसं एखाद्या वेळेस आपण हे करू शकतो पण तिला नाही. मग आम्ही दोघेही जेवलो आणि आता निघालो आहे. वाजलेत 1:45ची ट्रेन आहे नेरूळची. नेरूळची ट्रेन असली की बरं पडतं, पण वाशी असलं की परत मग उतरा आणि मग परत दुसरी ट्रेनला पकडा, त्यापेक्षा लेट असेल पण नेरूळच लागलेली आहे. 49:45च्या 49 झाले, 2 ठाणा गेल्यात मागोमाग, पण अजून काय आमची ट्रेन आलेली नाही. ठीक आहे, माझ्याबरोबर निर्वी आहे आणि माझी आई आहे. <laughs> मम्मी आई. तर आम्ही दोघी पण आहोत आणि चाललो आहे आता. बघू आता आपली ट्रेन कधी येते. ठाण्याच्या तर 2 ट्रेन येऊन गेलेल्या आहेत, आपली आलेली नाही आहे. तर चला मग व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत टिकून राहा, ठीक आहे. आणि कमेंट करत राहा बरं माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते, काय वाटतात ते, ठीक आहे. आणि आवडलं असेल तर शेअर करायला अजिबात विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करत राहा आणि लाईक पण करा, ठीक आहे. चला मग ठाणा ट्रेन.
मला बघू द्या.
चला मग ट्रेन आलेली आहे, ट्रेनमध्ये आपण पदार्पण करूया आणि जाऊया. निर्वीला काय घेतले, कानातले घेतले. निर्वीचे कोणते आहेत त्याच्यातले? निर्वीचे कोणते आहेत? हे वाले शो मी.
आणि हे कोणाचे?
हे मी 2 घेतले.
दोन, मला एकच.
हां
हा.
हां, नीरूचे कानातले खूप छान वाटतात. हां, बाहेरून असतात तसं. अगं ए भाऊ,
नाही मम्मी.
असं तुला आपटली तर मी, हा नीरू, त्याने जसं आपटवले तशी तुला आपटली तर. धडाम धडम. सो फायनली आपण आलोय बाहेर स्टेशनच्या आणि नेरूळच्या आता नेरूळ गावामध्ये राहते ती. आणि बाहेरचा पर्सन सगळेच. अगं आपल्याला हे घ्यायचं होतं ना, हार पण नाही घेतला. ती बाई बसली होती, ती गजरा घेऊन बसली होती. हार आहे का काय माहिती नाही. पुढे आहे का?
थोडं इकडे.
हे हाय कर.
पूजा किती किती वाजता झाली? आता
पूजा झाली, अर्धा तास झाला असेल.
अरे रे, थोडंसं चुकलं.
थोडस चुकलं. आपण डबल नसते गेलो ना तर झालं असतं.
ओ हिरोईन, ओय ओय हिरोईन,
अय अय.
ए अगं इथे आहे. ए स्वीटी,
हे
अय अय.
स्वीटी, ए इथे
आता मगाशी तर लयच करत होते.
ए ये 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 मध्या.
ए ए बघा, ए बघा.
सेकंड ये शाने.
गेली. हे नाव सांग तुझं.
स्वीटी.
स्वीटीचं नाव सांग.
ए स्वीटी.
पोचलोय अवतार बघ माझा. आपण गेलो होतो सोनालीच्या घरी, म्हणजे माझ्या बहिणीच्या घरी, ठीक आहे, नेरूळला. तर तिकडे एक हे झाला, तिथे गेल्यानंतर पूजा वगैरे तर नाहीच मिळाली आपल्याला, कारण की त्यांनी जस्ट फिनिश केली आणि आपण तिकडे पोचलो. Because त्याचं एक कारण आहे, आपण पोचलो असतो टायमिंगवरती, बट दुपारच्या वेळेमध्ये कसे हारवाले कोणच नसतात, ठीक आहे. हारवाले कोणच नसल्या कारणाने काय झालं, आपण शोधत बसलो की कुठे एखाद दुसरा मिळत आहे का, तर आपल्याला बोलवलं आहे पूजेसाठी, तर निदान आपण जिथे जातोय तर एखादा हार, फुल वगैरे काही जे काही मिळेल आपल्याला हे करायला, श्रद्धांजली अर्पण करायला त्यांना. पुण्यतिथी होती तर त्या कारणास्तव बोलवलं होतं. तर मग ते आम्ही शोधत बसलो आणि 10-15 मिनटं तशीच गेली आमची पूर्ण. जेवढे आम्ही वरती गेलो होतो म्हणलं जेणेकरून तिथे बाजारामध्ये मार्केटमध्ये मिळून जातील म्हणून, तर नाही मिळालं अक्षरशः. मग आम्ही तसेच गेलो आणि गेल्यानंतर बघतो तर सगळं दुपारच्या वेळेस 2च्या सुमारास आपण गेलो तिथे, 2, 2:15च्या सुमारास, हां, तर नव्हतंच कोणच. मग त्याच्यामुळे मग परत रिटर्न गेलो आणि तिथे एकच हार मिळाला आणि फुलं मिळाली. त्यांना आम्ही म्हटलं पण एका दुसरा अजून एक विणून दिला असता तर बरं झालं असतं, एवढं स्टेशनपर्यंत परत गेलो होतो तर. तर म्हणे नाही, हा शेवटचाच आहे आणि आता मी विणणार नाही. ती लोकं फुलं, गजरा, फुलांचे गजरे आणि वेण्या वगैरे विणत होत्या, तर नाही मिळालं. मग पुन्हा गेलो आणि नुकतेच आमचे भाऊजी देखील कामातून हाफ डेने आले होते, त्यांनासुद्धा नाही मिळाली पूजा, आम्हाला पण नाही मिळाली, आम्ही मिस केलं. जेवण वगैरे झालं सर्वांचं, निर्वीने पण जेवण केलं, आम्ही सर्वांनी एकत्र केलं. आणि मग त्यानंतर असेच बसलो होतो गप्पा टप्पा मारायला. आणि तर गप्पा टप्पा मारला वगैरे आणि नंतर मग त्यांचं तर नेहमीच आहे बाई, हाऊजी खेळत असतात ते लोकं, तर त्यांचा इंटरेस्ट आणि बहिणीच्या घरी सगळं ते हाऊजीचं बुक वगैरे होतं आणि हाऊजी खेळायचं तर म्हणे चला मग थोडा टायमानंतर जा, आराम करा जरा, बसा, हाऊजी वगैरे खेळा आणि मग जा. म्हटलं नाही, मला माझ्या घरी जायचं आहे बरं, कारण की शाळेला जायचं आहे उद्या, उद्यापासून स्कूल चालू होणार होते. तर म्हटलं नाही, मी काय थांबणार नाही, मी निघते. तर म्हणे नाही, 5:15ची आहे ठाणा ट्रेन, 5:11ची होती, तर 4:30 वाजले होते निघेपर्यंत. मम्मीला म्हटलं चल आपण जाऊया म्हणून आणि निघालो आम्ही. एक डाव खेळला हाऊजीचा मस्तपैकी. आणि तिकीट पण बघा ना किती महाग, <laughs> आपल्या इथे 5चे 3 देतात आम्ही ज्यावेळेस खेळायचो हाऊजी आपल्या इथे तर. आणि ही लोकं 5 रुपयाला एक तिकीट देतात. मग मम्मीकडून 10 रुपये घेतले मी.
आणि 2 तिकीट घेतले, एक निर्वीसाठी एक माझ्यासाठी. ठीक आहे. आणि त्याने डाव सुरुवात केली, 70-75 रुपये जमा झाले होते. मग गेम 30चा डायरेक्ट हाऊची होती. मिडल लाईनसाठी 15 रुपीज होते आणि 2 सिंगल लाईनच्या बॉटम आणि टॉपच्या ज्या होत्या ते 10-10 रुपीजला होते आणि जल्दी फाय 10चा होता. तर मी म्हटलं निर्वीला आपण जिंकूनच जाऊया, कारण की एकच डाव होणार होता, कारण की त्यातच गोंधळ एवढा आणि एवढं सगळ्यांचा एक 15 मिनटं, 15 ते 20 मिनटं लागतात एक हाऊजीचा डाव पूर्ण करेपर्यंत, हाऊजी जोपर्यंत कोणाला लागत नाही. ते बसलो आम्ही तसेच आणि फर्स्ट जल्दी फायचा मला लागला नंबर, 10 रुपीज मिळाले भाई लगेच. नंतर मिडल लाईनचं मिळाले 15 रुपये, असे 25 रुपीज मी तिथल्या बसल्या ठिकाणी जिंकले. आणि माझ्या बहिणीला 30चे हाऊजीच लागले आणि ती नेहमीच जिंकत असते. तिची ननंदबाई बोलत होत्या की हिला तर लागतच असते दोघं नवरा बायकोला. तर मी म्हटलं जमा करून ठेवा, कारण की त्यांचे मिस्टर तिचे बँकेत आहेत, आपल्या RBL बँकेमध्ये कामाला. आणि तिथून आम्ही निघालो. आमची 5:11ची ट्रेन होती, 10 मिनटं अगोदर आम्ही निघालो, 50-55ला निघालो तिथून. 5 मिनटं होते तिथं गेल्यानंतर ठाणा ट्रेन पण मिळाली. रस्त्यात चालत असताना मम्मीला फोन पण आला, कारण की तिचं आपण हे दिलं होतं बँक ऑफ इंडियाचं चेकबुक जे पाहिजे होतं तिला, अर्जंटली काम होतं, तर गुरुवारी तेच जाऊन काम करून आलो आम्ही. आणि ते चेकबुक आज आलं होतं, त्यांनी फोन केला होता पोस्टमननी की तुमचं चेकबुक आले, तुम्ही घेऊन जा. तर आता घरी तर कोणच नव्हतं, भाऊ माझा कामाला, बहीण माझी कामाला, मी तर तिच्याबरोबरच होती मम्मीबरोबर. तर मग घेणार कोण? मग जाऊबाईंना फोन केला की अशाला असं आलं आहे, तुम्ही जाऊन जरा ते हे करा, कलेक्ट करा. मग त्या बिचाऱ्या गेल्या, त्यांच्याकडनं त्यांनी भेटलं आणि त्या घेऊन आल्या. आणि येता येतानाच म्हणायला गेलं तर महाराष्ट्राच्या उद्योजक म्हणून एक आपल्या बाजूलाच राहतात मोहिते म्हणून, प्रणय म्हणून, धाव लागतो एका नात्याने एका नात्याने म्हणाल तर मोहिते आहेत ते. <laughs> तर त्याला उद्योजक म्हणून चांगलं हे मिळालं, एंटरप्रेनर म्हणून चांगला आहे म्हणून, तर त्याचा सत्कार झाला प्राजक्ता माळी यांच्याकडून. मग त्याला शुभेच्छा द्यायला गेलो. रस्त्यातच घर लागतं त्यांचं आणि मी घर नवीन बघितलं नव्हतं, ज्याने नवीन वास्तू घेतली होती. घरभरणीच्या दिवशीच माझ्या नंदेच्या मुलीची पण नाव बोलणी होती, म्हणजे ठासणी होती प्रथम बोलणी, त्यामुळे मी गेली नव्हती, निर्वीला पाठवली होती. तर मग त्यानिमित्ताने मम्मीला बोलले आपण माझं तर काम होऊन जाईल, मला पण बघायला मिळेल आणि बघूया आपण जाऊया म्हणून. फोन केला त्यांना आणि आम्ही गेलो. तिथे चहा पाण्याचा प्रोग्राम झाला, चहा पाणी केलं आम्ही आणि निघालो तिथून. हिच्या पप्पांनी फोन केला कुठे आहेत, पोचले की नाही, तर म्हटलं पोचले इथे, मी निघते आता. तर तिथे बोले बोलेपर्यंत 7 वाजले त्यांच्या घरीच, घरी यायला 7:15. तर असा आजचा हा ब्लॉग होता. खूप छान मजा वाटली. घराचं हे करायला त्यांचं काम चालू होतं, तर काय मला फोटो वगैरे क्लिक करायला मिळाले नाही, कारण की तो काम करत होता तिकडे.
सगळी बिझी होते, तरी पण त्यातल्या त्यात वेळ काढून आपण गेलो, तिकडे भेटलो, ते पण आपल्याशी बोलबच्चन आपलं चालू होतं. छान गप्पा टप्पा झाला इकडच्या तिकडच्या छानपैकी. आणि खूप छान वास्तू घेतले त्यांनी, खरंच खूप आवडली मला. मस्त केलं इंटेरियर, चालू आहे त्यांचं काम. तर म्हणाले आता नको, ब्लॉग ज्यावेळेस काढायचा असेल तर मी सेपरेटली तुला फोन करतो, त्यावेळेस ये आणि तू कर म्हणून. म्हटलं ठीक आहे. आता खूपच गर्दी होती आणि घाई पण होती, तर म्हटलं ठीक आहे. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तर भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. ठीक आहे. So bye, thank you. आणि चॅनलला जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ आवडले असतील तर शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि त्याचबरोबर कमेंट करत राहा, कसा वाटतोय तुम्हाला ब्लॉग, काय कशा चेंजेस काय करायचे असेल तर ते देखील मला सांगा, आपण नक्कीच करू. तर भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. Bye, thank you.